हाय मित्रांनो, कशी दिसते मी पिल्लू? सांगा आता मला. माझे असे व्हिडिओ व्हायरल करा तुमच्यात दम असेल तर. हे माझं युट्यूबचं चॅनल आहे, हे माझे अकाउंट नाही आहेत. इथून तर इथपर्यंत सगळे फेक अकाउंट बनवलेत लोकांनी माझे. अरे किती पैसे खाणार आहेत माझ्या जीवावर तुम्ही लोक? का मला त्रास देताय? ह्या व्हिडिओजला कमेंट आहे ना, इतक्या घाण घाण कमेंट येतात वा, त्या कमेंट वाचल्या जरी ना तरी उलटी होते. त्याच्यात अश्लीलपणा नाहीये. तिथे छोट त्या बा, बा, बाकीच्या पोरींसारखं आहे ना, छोटे कपडे घातलेले नाही, बुक्स दाखवलेले नाही, असं काही नाहीये त्याच्यामध्ये. लावणीचे व्हिडिओ आहेत आणि घरातले माझे, माझ्या नवऱ्यासोबत मी फॅमिली हॅप्पी राहते, मी हे व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि ह्या लोकांनी बघा माझं काय केलंय. हे बघा, हे सगळ्यात मोठं अकाउंट माझं, हे बघा किती मोठं. आणि एक अकाउंट तर असं आहे सहा मिलियनला सब सहा मिलियन सबस्क्रायबर, त्याच्यावर तो किती पैसे कमवत असेल बापरे. हे बघा व्हिडिओ, कधी कधीचे व्हिडिओ आहेत हे. हे बघा व्हिडिओ कसं दाखवू तुम्हाला, हे बघा व्हिडिओ, हे किती जुने पुराणे व्हिडिओ आहेत हे. काय करू मी हा फेक अकाउंट वाल्या लोकांना? आणि इंस्टाग्रामवर तर विचार, हे बघा पिल्लू पगारेचा झाला घटस्फोट. मी माझा नवरा कधीच अजून घटस्फोट.
मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती अनेक कलाकार आपल्या टॅलेंटमुळे फेमस झाले, तर सध्या ऑर्केस्ट्रामध्ये काम करून पिल्लू पगारे ही फेमस झाली आणि तिची सोशल मीडियावर लाखोमध्ये फॅन फॉलोइंग बनली आहे. पिल्लू पगारेचे लग्न झाले असून तिला एक मुलगी आहे, परंतु नुकतेच तिने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत सांगितले की आता फक्त एकच धैर्य मनी, आजपासून प्रेम ह्या शब्दाला भावपूर्ण श्रद्धांजली. जे प्रेम सतरा जागी तोंड मारतं ते प्रेम त्यांनाच मुबारक, असं म्हणून इंस्टाग्रामवर रील्स व्हिडिओ शेअर केला.
काय ग, सगळं खोटं आहे हे, सगळं खोटं आहे. का रोस्ट करताय मला?
या व्हिडिओवर पिल्लू पगारेच्या चाहत्यांनी प्रतिक्रिया दिल्या.
हे बघा किती व्हिडिओ आहेत माझे, बापरे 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 बापरे, अनलिमिटेड. धन्य आहेत. मी काहीही नसताना माझे व्हिडिओ तुम्ही व्हायरल करतात. एवढे फेक अकाउंट बनवले जेवढे एका सेलिब्रिटीचे पण नाहीयेत. अजिबात कुणाचे एवढे फेक अकाउंट नाहीयेत जेवढे तुम्ही बनवलेत. काय आहे माझ्यामध्ये असं विशेष? आता तुम्ही कशी दिसते? <laughs> आता मी कशी दिसते मला सांगा ना. माझ्यामध्ये काय असं विशेष आहे की तुम्ही माझे एवढे फेक अकाउंट बनवले, मला एवढं व्हायरल केलं, त्याच्यावर अनलिमिटेड वाईट कमेंट येतात, जेणेकरून दररोज खाताना पिताना उलटी होईल तुम्हाला.
अशा कमेंट असतात. का माझे फेक अकाउंट बनवतात? मी कोण आहे? मी देव आहे, मी देवी आहे. हा, माझं नाव दुर्गा आहे, पण मी देवी आहे का म्हणून तुम्ही माझे एवढे फेक अकाउंट बनवले? अरे लाजा वाटू द्या. ज्यांनी पण फेक अकाउंट बनवलेत ना माझे, हातात बांगड्या घाला, डोक्याला टिकली लावा मोठी, साडी घाला, माणसंच ही फेक अकाउंट बनवणारी, साडी घाला, बांगड्या भरा आणि मंगळसूत्र घाला आणि रस्त्यावर टाळ्या वाजवत फिरवा आणि पैसे मिळतील तुम्हाला. ते माझ्यासारख्या गोरगरिबाचे एवढं वाईट करून तुम्हाला काय मिळणार आहे? माझा तळतळाट भेटणार तुम्हाला, दुसरं काय नाही भेटणार. मी दोन मुलींची आई आहे, इथून माझा तळतळाट तुम्हाला लागतोय फेक अकाउंटवाल्यांनो, तुम्ही कधीच सुखी नाही राहू शकणार. हा माझा आतून तळतळाट आहे, आतून. जे तुम्ही फेक अकाउंटवाले लोक, फेसबुकवर माझे फेक अकाउंट आहेत, जेवढे पण ॲप मोदीने आता आपल्याला लागू केलेत त्याच्यावर सगळ्यांवर माझे फेक अकाउंट बनवले लोकांनी. इंस्टाग्रामवर तर अनलिमिटेड Pillu Pagare केलं की Pillu Pagare ऑल सर्च लिस्टमध्ये असते. पिल्लू पगारेचं ओरिजिनल अकाउंट दुसरीकडे जाऊन पडलेलं असतं, Pillu Pagare ऑल सर्च लिस्टमध्ये असते, बाकीचेच Pillu Pagare येतात. आणि लोक म्हणतात मी तुम्हाला लाईक करते, मी तुम्हाला फॉलो करते, मी तुमचा सगळ्यात मोठा फॅन आहे. अरे बाबा, मी नाही येते. तुम्ही वाईट कमेंट करतात. बरेच लोक असे आहेत जे फेक अकाउंटला फॉलो करून वाईट कमेंट करतात, ते अकाउंट पण माझेच आहेत. पण तुम्ही विचार करत नाही कुठल्याच गोष्टीचा. तुमचा दिवस उगवला की तुम्ही डायरेक्ट झाले बिंदास्त बोलायला तयार, चला फेक अकाउंटला कमेंट करायच्या वाईट. कुठंतरी थोडंसं तरी लाज धरा की आपण विनाकारण ओळख नसताना पाळख नसताना एखाद्या स्त्रीला उगाच विनाकारण वाईट कमेंट करायची, काहीच कारण नाहीये. मी माझ्या घरासाठी, मी माझ्या संसारासाठी झिजते, मी माझ्या संसारासाठी जगतेय. मला दोन मुली आहे, माझे मिस्टर कामधंदे करत नाहीये, मला दोन मुली आहे, माझं घर मी चालवतेय, माझं घर अख्खा प्रपंच मी चालवतेय. मी जर का मेले ना तर माझ्या दोन मुलींचं काही होऊ शकत नाही, माझ्या दोन मुलींना सांभाळणारं कोणच नाहीये. मी जर का वारली ना, मी जर का देवाने मला हिसकावून घेतलं, त्याच्या दारी बोलून घेतलं, तर माझ्या लेकरांना सांभाळणारं कोणीच नाहीये. म्हणून मी जगते माझ्या लेकरांसाठी. मला जगू द्या, मला राहू द्या सुखाने. माझ्यावर एवढे अन्याय नका करू तुम्ही लोक की माझे एवढे अकाउंट बनवले तुम्ही, एका सेलिब्रिटीचे पण नाही आहेत आणि त्याच्यावर एवढ्या वाईट कमेंट आहे. खूप त्रास होतो ह्या कमेंट बघताना. माझ्या मुली पण त्या कमेंट बघतात. माझी मोठी मुलगी खूप मोठी झाली आहे, तिला पण लाज वाटते. प्लीज हे जे तुम्ही करता ना एखाद्या स्त्रीबद्दल, आया बहिणीबद्दल, तर ते नका करू. मला माहिती आहे तुम्ही लोक सुधारणारे नाही आहेत, कारण तुम्ही पाच आणि चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार करायला सोडलं नाही तर तुम्ही माझ्यासारख्या लेडीजला काय सोडणार आहे. तर प्लीज मला वाईट लोकांना एवढंच सांगायचं आहे, जे वाईट लोक आहेत मी त्यांनाच बोलते, माझे चांगले लोक जे आहेत मी त्यांना कधीच बोलणार नाही. पण जे वाईट लोक कमेंट करतात ना वाईट, त्यांच्यासाठी माझं की थोडं तरी देवाला घाबरा.
आम्हाला कुणाला नका घाबरू, पण देवाला घाबरा की तुम्ही जे वाईट करता तुमच्या आयुष्यामध्ये कुठं ना कुठं तरी वाईट लिहिलेलं असणार आहे आणि ते तुमच्यासोबत होणार का, तर तुम्ही काहीच कारण नसताना दुसऱ्यांना दुखवता. आम्ही कधीच कुणाला नाही दुखवलं आतापर्यंत. मी तर कधीच नाही दुखवलं कुणाला आतापर्यंत. माझ्या भविष्यामध्ये मी आतापर्यंत कधीच कुणाला नाही दुखवलं. माझ्या आईने जे दिलं, माझ्या आईने जे लग्न करून दिलं, मी त्याचा सुखी समाधानी संसार करतेय आणि माझ्या दोन मुली आहे, मी त्यात खुश आहे आणि मी माझ्या लाईफ जगते माझ्या लेकरांसाठी. तर मी कधीच कुणाला नाव नाही ठेवलं. जे देवाने मला दिलं मी ते घेतलं. पण तुम्ही वाईट कमेंट करणारे लोक माझ्या थोड्याशा बोलण्यावरून तरी सुधरा रे, सुधरा. हे बघा, यूट्यूब टीव्ही सुद्धा माझ्याच व्हिडिओने भरलाय. धन्य तुम्ही लोक.